पुन्हा जुळलेले आहेत.
काय झालंय, मी ते लाईव्ह मध्ये 1.5 तास गेल्यामुळे कदाचित नेटवर्क कमी झाला असेल, नेट कमी झाला असेल. मी आता घरच्या वायफायवर जोडलो.
हा हा साहेब, चालेल.
घरच्या वायफायवर कधी मध्ये चालतंय, कधी चालत नाही, म्हणून मी ते ह्याच्यावर आलतो. आता चालतंय का सर?
हो.
घरच्या वायफायवर जोडलोय आता.
नाही नाही साहेब, नाही नाही चालत आहे.
चालत नाही?
नाही.
मला तर तुमचा आवाज क्लिअर येतोय.
मला तुमचा आवाज येतोय साहेब, फक्त तुमचं जे चित्र आहे ना ते अडकतंय पूर्ण.
बरं, मग मी ह्या दुसऱ्या मोबाईलचा हॉटस्पॉट घेऊ का?
हो, चालेल ना साहेब, चालेल.
बरं थांबा, मी तुम्ही पूर्वी पाठवलेल्या ह्याच्यावर येता येते का बघतो, कारण तो फारसा नाही चाललेला.
हा. अच्छा. थोडा नेटवर्क इश्यू येतो आहे.
हा.
हा, ओके साहेब, हा आता येतोय व्यवस्थित.
येतोय का?
हो साहेब, हो हो.
आता ह्याची अडचण काय, ह्याच्यावर जरा मोठं दिसत नाही, तो मोठा आहे माझा टॅब टाईप.
अच्छा.
ह्याच्यावर जरा बारीक अक्षरात कमेंट दिसत नाहीत.
हा हा.
आता येतोय का आवाज क्लिअर?
साहेब हो, आवाज येतो क्लिअर आता.
यस, ओके, धन्यवाद.
हो. साहेब, हे पण चित्र स्पष्ट झालं आणि महाराष्ट्रामधील प्रशिक्षणार्थी बांधवांच्या समोरचं चित्र सुद्धा स्पष्ट झालं बरं का.
आवाज कमी येतोय सर.
हॅलो, आवाज येतो का साहेब माझा तुम्हाला? हॅलो.
तुमचा आवाज कमी आहे का?
माझा नाही आवाज तर चांगला आहे आता. गुरुजींचा आवाज तर खूप वाढतोय आता. तर ते
नाही, मग मला आवाज कमी येऊ लागलाय.
अच्छा, मोबाईलचा थोडा आवाज वाढवता साहेब तुम्ही.
हा,
मोबाईलचा आवाज थोडा वाढवा.
माझा वाढवलेला आहे पूर्ण.
अरे, एक मिनिट, खूप कमी येतोय का?
हा, तुमच्याकडून कमी आहे वाटलाले.
बरं, एक सेकंड वाढव.
आता येतो का साहेब?
येतो, पण कमीच आहे.
येतोय?
कमीच आहे, कमीच आहे.
कमीच आहे. अच्छा. साहेब, फक्त सुरुवात करून देतो मी, मग आपण बोलूयात व्यवस्थित. साहेब, आता एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रभरामधील प्रशिक्षणार्थ्यांच्या समोर निश्चितच हा एक प्रश्न होता की सर्व नेतृत्व एक येईल की नाही, येईल की नाही, जय वीरू अलग अलग हो गए, किसी मेले में बिछड गए. आता मात्र असं दिसतंय की कुंभमेळ्यामध्ये हरवलेली ही जोडी आता पुन्हा एकत्रित आलेली आहे. तर त्याच्यामुळं तो चित्रपटामधला अमरीश पुरी सुद्धा म्हणतो की "मोगॅम्बो खुश हुआ."
<laughs>
तात्या विंचू सुद्धा आता झपाटलेला होता, तर तो सुद्धा आनंदी आता झालेला आहे. सगळ्या प्रशिक्षणार्थींच्या चेहऱ्यावरती आनंद खुललेला आहे. साहेब, तुमचे मनापासून आभार.
नक्की नक्की. नाही नाही, आता मुळामध्ये
आणि तुकाराम बाबांचे सुद्धा मनापासून आभार.
तुम्हाला एकच सांगतो की प्रशिक्षणार्थ्यांचं हित ज्या गोष्टीमध्ये आहे ती गोष्ट करायला आपण सध्या तयार आहोत. मुळामध्ये देवेंद्रजीची एवढी मोठी नाराजी घेणं हे माझ्यासारख्या चळवळीतल्या सत्ताधारी पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला सोपी गोष्ट.